जय भीम मंडळी, आज kishkinda recipeमध्ये पुन्हा तुमचं स्वागत आहे. आज मी अळूच्या पानाची वडी बनवून दाखवत आहे. चला तर वडी बनवूया. हे आपण कोथिंबीर घेतलेली आहे, मिरची लसूण आणि हे जिरं हे वाटून घ्यायचं आणि त्यात मिक्स करायचं. आणि ही डाळीचं पीठ आहे, थोडं ज्वारीचं पीठ, कोणी कोणी तांदळाचं वापरतं, पण आमच्याकडं तांदळाचं नसल्यामुळे मी ज्वारीचं वापरणार आहे. ते थोडं तेल घेतलं आहे, मीठ घेतलं आहे, हिंग आणि हळद एवढं मिक्स करून ते वडी भरायची आहे. चला तर हे मीठ टाकलेलं आहे, हे हिंग आहे आणि ही हळद आहे. असं चांगलं मिक्स करून घ्यायचं. आणि हे वाटण असं टाकून घ्यायचं. मगाशी सांगितलं ना, मगाशी सांगितलं. असं थोडं थोडं पाणी घेऊन हे असं चांगलं हलवून घ्यायचं, थोडंसं पातळ करायचं. हिंग, जिरं, हळद, मीठ, तेलाचं थोडंसं चमच्याभर तेल टाकलं आहे आणि ज्वारी आणि डाळीचं पीठ टाकलं आहे. लसण, अद्रक, लसण, जिरं, कोथिंबीर आणि मिरचीचं वाटण केलं. आता ह्या वड्याला लावून घ्यायचं आणि उकडून घ्यायचं आणि उकडून घेतल्याच्या नंतर आपण तळून घेऊया. असं चांगलं मिक्स करून घ्यायचं, थोडं पातळसं ठेवायचं. ते असं चांगलं फेटून घ्यायचं आणि 5 मिनटं असंच झाकून ठेवायचं आणि नंतर पानांना हे लावून घ्यायचं. चला आता मी तर झाकून ठेवते. हे असं पान लावून घ्यायचं, हे असे लावायचं पानाला. असं पानावर पानं आधी धुवून पुसून पानं घेतलेली आहेत मी, धुवून स्वच्छ पुसून ठेवलेले आहेत. असं पानावर पानं घालायचे व्यवस्थित.
असं आपण ह्याला त्या चाळणीला तेल लावून घेतलेलं आहे. आता ह्याच्यात आपण असं ठेवून घ्यायचं. दुसरी बनवूया. थोडंसं उकडून घ्यायचं. आता आपण असं झाकून टाकायचं आणि बॉईल झाले की उकडून. आता आणि तेल गरम करायला ठेवलेलं आहे. असं थोडंसं सुरीला तेल लावून घ्यायचं, असं व्यवस्थित कट होते. हे असं सोडून घ्यायच्या. गॅस थोडा कमी ठेवायचा. वडी तळून झालेली, आता आपण ह्यांना ताटात काढून घेऊया. असं तेल चांगलं नितळून द्यायचं. अळूच्या पानाची जर वडी तुम्हाला आवडली असेल तर kishkinda recipeला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you.